पुढची बातमी, धनगर समाजाला एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्यात यावं या मागणीकरता आज जालन्यामध्ये धनगर समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. शहरामधील गांधी चमन चौकामधून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये हजारो धनगर समाज बांधव सहभागी झाले होते. मोर्चाला सुरुवात झाल्यानंतर धनगर आंदोलकांनी मोर्चात सहभागी होऊन एसटी प्रवर्गात आरक्षण मिळण्यासाठी मागणी केली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान धनगर समाजाला एसटी प्रवर्गात आरक्षण न मिळाल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा धनगर समाजाच्या वतीनं दिला गेला आहे.
जे काय आमच्या बाजूला मी जे पण म्हणेल.
जालन्यामध्ये धनगर समाजानं एसटी प्रवर्गामधून आरक्षणाच्या मागणीकरता हे आंदोलन केलेलं होतं. मोर्चा निघालेला होता. रस्त्यावरती जिकडे दिसेल तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाजाच्या बांधवांची गर्दी झालेली होती आणि या मोर्चामधून एसटी प्रवर्गामधून आरक्षण मिळावं अशी मागणी करण्याबरोबरच जर आरक्षण मिळालं नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडलं जाईल असं सांगितलं गेलंय.